महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, मी विनोद पवार. स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. डॉक्टर शंकरराव चव्हाण कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने श्री ज्योतिबा गोणारकर यांचा गौरव. जिल्हा परिषद नांदेड यांच्या वतीने देण्यात येणारा कृषी विभागाअंतर्गत उपकर योजना सन 2024-25चा शंकरराव चव्हाण कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्कार ज्योतिबा गोणारकर, राहणार गोकुंदा, तालुका किनवट यांना नुकताच जाहीर झाला होता. या अनुषंगाने डॉक्टर शंकरराव चव्हाण कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्काराचा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 2 जानेवारी गुरुवार रोजी 11 वाजता कृषी प्रदर्शन, माळेगाव, तालुका जिल्हा लोहा, नांदेड येथे संपन्न झाला. माळेगाव येथील भव्य यात्रेच्या दिमाखदार सोहळ्यामध्ये आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते सदरील पुरस्कार गोणारकर यांना प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कारासाठी गोणारकर यांची निवड झाल्याबद्दल परिसरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.